नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिवजयंतीनिमित्त सोपे भाषण पाहणार आहोत. आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. आज एकोणीस फेब्रुवारी आपण सर्वजण शिवजयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि एक कर्तृत्ववान राजे होते. त्यांचे पूर्ण नाव छत्रपती शिवाजी शहाजीराजे भोसले असे होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई असे होते. जिजाऊंनी शिवरायांना चांगले संस्कार आणि शिकवण दिली. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. तोरणा, पुरंदर, राजगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड यांसारखे अनेक किल्ले त्यांनी लढाई आणि युक्तीने जिंकले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.